नगरपालिका म्हणजे निव्वळ भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. कोण्या सीओला काही देणं घेणं नाही, काय नाही. अतिरिक्त चार्ज आहे, केव्हा तरी हवाखोरीला येतात. गावात चक्कर मारणं नाही, करणं नाही, काही नाही, पाहणं नाही, कुठं काय व्हायलंय काय नाही. शासनसुद्धा डोळे झाकून बसलेलं आहे. सामान्य लोक हातबल झालेले आहेत. कोणाकडे तक्रार करावं, तक्रार करून उपयोग नाही काही.
मुदखेडची नगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराची पूरक, माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांची प्रतिक्रिया. जिल्हा परिषद शाळा ते गणपती मंदिर मोंढ्यापर्यंत रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता. मुदखेड शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जिल्हा परिषद शाळा ते गणपती मंदिर मोंढ्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यामध्ये रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न शहरातील नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला असल्याने त्या रस्त्याने दररोज शाळेतील विद्यार्थी, नागरिक, छोटी मोठी वाहने ये जा करत असतात. परंतु या रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे झाल्याने विद्यार्थ्यांसह दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याच रस्त्याविषयी मुदखेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, या रस्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे व अतिक्रमण झाले असून दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. तसेच मुदखेडची नगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराची पूरक झालेली आहे. प्रशासनातील अधिकारी देखील शहरातील विकासाकडे दुर्लक्ष करत आहेत. शासन देखील डोळे झाकून बसलेले आहे. सामान्य नागरिक हतबल होत कुणाकडे तक्रार करावी, तक्रार केली तर उपयोग नाही. तसेच माजी नगरसेवकांची ज्या ठिकाणी प्लॉटिंग आहे त्या ठिकाणी रस्ते केले जात आहे, ज्या ठिकाणी रस्त्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी रस्ते केले जात नाहीत, अशी प्रतिक्रिया मुदखेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आज आपण ज्या रस्त्याने आलेले आहोत हा मुख्य रस्ता आहे मोंढ्यामधला आणि या ठिकाणी अनेक विद्यार्थी ये जा करत आहेत. जिल्हा परिषद शाळा समोरच आहेत. तर या ठिकाणी हाच रस्ता आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की शंभर ते दीडशे एकाच रस्त्याला खड्डे आहेत. आपण एक माजी नगराध्यक्ष म्हणून काय प्रतिक्रिया देणार आहोत?
काय देणार आहे? खड्डे आहेत तर नगरपालिकेचं काम आहे, करायला पाहिजे, करत नाहीत. दोन्हीकडून अतिक्रमण पाहणार, दोन्हीकडून अतिक्रमण झाले तर कारवाल्याला असो, जीव आपल्या मोटरसायकलवाल्या सायकलला जीव मुठीत घेऊन जावं लागते. नगरपालिका म्हणजे निव्वळ भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. कोण्या सीओला काही देणं घेणं नाही, काय नाही. अतिरिक्त चार्ज आहे, केव्हा तरी हवाखोरीला येतात. गावात चक्कर मारणं नाही, करणं नाही, काही नाही, पाहणं नाही, कुठं काय व्हायलंय काय नाही. शासनसुद्धा डोळे झाकून बसलेलं आहे. सामान्य लोक हातबल झालेले आहेत. कोणाकडे तक्रार करावं, तक्रार करून उपयोग नाही काही.
ज्या ठिकाणी वस्ती नाही त्या ठिकाणी नगरपालिका रस्ता करत आहे आणि ज्या ठिकाणी र- रस्ता पाहिजे त्या ठिकाणी रस्ता करत नाही.
हा
काय याच्याबद्दल प्रतिक्रिया?
हा बरोबर आहे. त्यांचे स्वार्थाचे जिथं जायचं, माजी नगरसेवकाचे प्लॉटिंग वगैरे तिथं रस्ते केले. मुख्य रस्ते सगळे असे झाले, एक तर खड्डे पडलेत खूप आणि दोन्हीकडून अतिक्रमण झालेलं आहे, जाणं अवघड झालेलं आहे. नगरपालिकेचा कारभार सगळा फार हे झालेला आहे भ्रष्टाचारानं. कर्मचारी निव्वळ बिनजाव पैसा, सीओ सुद्धा, सीओला सुद्धा काही नाही घेणं नाही, सुचत नाही, कर्मचाऱ्याला नाही. वरचा पगार मिळते, आपलं पगार खायचं. लोकांचे हाल झाले काय, काय झाले काय प्रश्न.